ठरलं तर मग या मालिकेच्या दोन मार्चच्या जबरदस्त एपिसोडमध्ये अथर्व विचारे आता या सगळ्यामध्ये कसा सापडलेला आहे आणि चैतन्यने त्याला कुठे शोधलंय, कसं शोधलंय, त्यानंतर अथर्वने जी माहिती सांगितली ती नक्की काय आहे आणि महिपत आणि आता इकडे साक्षी यांच्यासाठी कसा जाळ रचलं गेलं आणि आता इकडे महाशिवरात्रीला प्रियाचं भांडं कसं फुटलंय, प्रतिमाने प्रियाला कशा प्रकारे एक्सपोज केले, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. दोन मार्चच्या भागामध्ये प्रियाला कल्पना सांगत असते, अगं तन्वी तुझा हात दुखावला होता तर तू आम्हाला सांगायचंच ना. यावरती प्रिया म्हणते, हे कल्पना मामी खरंय तर मला ना या सगळ्यामध्ये कुणालाही त्रास द्यायला आवडत नाही, मला त्रास होतोय तो मी सहन करते, मी कुणालाही त्रास द्यायला जात नाही. यावरती आता इकडे कल्पना म्हणायला लागते, खरं सांगू का तर मला तुझ्यासारखीच सून हवी होती ग, पण सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत नाहीत ना. यावरती प्रिया म्हणायला लागते, हो ना मामी, कसं आहे काही लोक आपल्याला या सगळ्यामध्ये आपल्या मनासारखं वागूच देत नाहीत असं म्हणत ती सायलीकडे पाहते. त्यावेळेला आता इकडे प्रतिमाला खूपच वाईट वाटतं आणि प्रतिमा सायलीकडे येते आणि सायली खरंच मला माफ कर ग. यावरती सायली म्हणते, प्रतिमा त्या तुम्ही का माफी मागताय? त्यावरती प्रतिमा सांगते, अगं मुद्दाम तन्वीने हा विषय काढून तुला त्रास दिलाय ना. यावरती सायली म्हणते, नाही हो प्रतिमा त्या, मला कसला त्रास, मला तसंही तुम्ही मला मुलगीच मानता ना, असं म्हणत ती प्रतिमाच्या जवळ येते आणि पाया पडते. प्रतिमा म्हणते, हो ग मी तुला मुलगीच मानते, तू माझ्या मुलीसारखीच आहेस, असं म्हणत दोघी जणी आता इकडे प्रियाकडे पाहत असतात. तोपर्यंत महाशिवरात्रीचं पूजन करण्याची वेळ येते. त्यावेळेला पूजन झाल्यावरती प्रसाद वाटण्याच्या वेळेला कल्पना म्हणते, तन्वी हे घे तू प्रसाद वाट. यावरती प्रिया म्हणते, पण कल्पना मामी मी कसा प्रसाद वाटू, म्हणजे मी जर का सून असते ना या घरची तर हक्काने मी प्रसाद वाटला असता, पण मी या घरची सून नसल्यामुळे मला आता हे असं ऑकवर्ड वाटतंय. यावरती आता कल्पना सांगायला लागते, हे बघ तू या घरची सून नसलीस तरी तू या घरची मुलगी आहेस आणि त्यामुळे तुला ऑकवर्ड वाटायची काहीही गरज नाहीये, तू कोणत्याही प्रकारचा ऑकवर्डनेस आणू नकोस, घे तू हे प्रसाद वाट. असं म्हटल्यावर ती प्रिया मुद्दाम सायलीच्या नाकावरती टिचून आता प्रसाद वाटण्यासाठी पुढे येते, पण महादेवांना तिच्या हातनं प्रसाद वाटणंच नको असतं. तिकडे अश्विनमध्ये येतो आणि तन्वी मी सांगितलं ना की तुला ह्या हातावरती स्ट्रेस नाही घ्यायचा आहे अजिबात, मम्मा हिला ह्या हातावरती स्ट्रेस घ्यायला नको आहे, तू सांग बरं हिला. यावरती आता इकडे प्रिया विचार करते, काय मूर्ख आहे हा अश्विन, मला या सगळ्यामध्ये आता स्ट्रेसचं काय आलंय, पण ह्याचं मला काही कळतच नाहीये, असं म्हणत इकडे आता प्रिया चिडचिड करत असते. पण त्याच वेळेला ती म्हणते, हे बघ अश्विन, म्हणजे कसं आहे देवाचे प्रसाद वाटताना हाताचा स्ट्रेस वगैरे काही बघायचं नसतं, माझ्या हाताला काही नाही होत, प्रसाद आहे की नाही तो, असं म्हणत ती आता प्रसाद वाटायला लागते. त्याच वेळेला हाताला त्याने आता क्रेप बँडेज बांधलेलं असतं आणि ते क्रेप बँडेज बांधल्यामुळे त्याच हातावर तिने तो बाऊल प्रसादाचा ठेवलेला असतो आणि ती प्रसाद वाटण्यासाठी पुढे पुढे जशी यायला लागते तसा तिच्या हातातला बाऊल सटपटतो आणि तो खाली पडून प्रसादाची वाट लागणार. पण तोपर्यंत सायली आता तो बाऊल पकडते आणि आता प्रसाद पडण्यापासून वाचवते. इकडे आता सायलीच्या हातात बाऊल आल्यावरती गुरुजी सांगायला लागतात, सुभेदारांच्या सुनेनेच प्रसाद वाटावा अशी आता महादेवाची इच्छा असेल आणि त्यामुळे सुभेदारांच्या सुनेच्या हातातच तो बाऊल आलाय. मग काय, मग सायली आता प्रसाद वाटायला लागते, सगळ्यांना प्रसाद देते आणि महादेवाने आपलं आपल्याकडूनच आपल्या भक्ताकडूनच प्रसाद वाटून घेतलेला असतो. सायलीने प्रसाद वाटल्यावरती इकडे आता प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो. मग प्रसाद दिल्यावरती सगळे पाहुणे निघून जातात. पाहुणे निघून गेल्यावरती कल्पनाला आता जास्तच ऊत येतो आणि कल्पना सांगायला लागते, हे बघ, त्यावेळेला प्रसाद घेतलास आणि वाटलास तर ठीक आहे, पण यापुढे आमच्या पूजेत लुडबुड करायची तुला काही गरज नाहीये. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, मम्मा तुम्हाला या सगळ्यामध्ये सायलीने प्रसाद पडताना वाचवलं किंवा या सगळ्यामध्ये सायलीला आपोआपच हा सगळा मान मिळाला ही गोष्ट काही पटलेलीच नाहीये का? ते सुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये बघवत नाहीये का? यावरती मग मात्र प्रिया काहीतरी टोमणा मारायला लागते. तोपर्यंत मग प्रतिमा म्हणते, आपण एक काम करूया का, आपण इथून निघूया तन्वी. यावरती प्रिया म्हणते, काय गं, आत्ता जर आलो होतो ना, लगेच का जायचं? पण प्रतिमाला या घरात अजूनही वाद नको असतात आणि म्हणून प्रतिमा आता तिला जाण्यासाठी सांगत असते. त्यावरती कल्पना सांगायला लागते, तन्वी तू आत्ता जात आहेस पण तू येशील ना? यावरती प्रिया सांगते, कल्पना मामी तू काळजी करू नकोस, काही झालं ना तरी मी या घरात येतच राहणार आहे. या घरात येण्यापासून मला कुणीही अडवू शकत नाहीये. यावरती कल्पना म्हणते, हो हे घर तुझंच आहे आणि तू या घरात कधीही येऊ शकतेस, असं म्हणत कल्पना तिला आता समजवत असते. त्यावरती मग आता कल्पना अर्जुनला सांगायला लागते, म्हणजे प्रतिमा आणि प्रिया गेल्यावरती कल्पना अर्जुनला म्हणायला लागते, काय रे अर्जुन, म्हणजे तुझा काय प्रॉब्लेम काय आहे? आता तू तुझ्या बायकोची बाजू घेण्यासाठी आम्हाला सगळ्यांना पाहुण्यांच्या समोर बदनाम करणार का? अर्जुन म्हणतो, पाहुणे? कोण पाहुणे? आत्तापर्यंत मी नेहमी आलं ऐकत आलेलो आहे की तन्वी या घरचीच मेंबर आहे, प्रतिमा आत्या तर घरचीच मेंबर आहे ना, मग या सगळ्यामध्ये पाहुणे कसे आले ते? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, तुला आर्ग्युमेंटच करायची असेल ना तर तू माझ्याशी करू शकतोस. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला ना कळतच नाहीये की तुम्ही ना शंभर नंबरी सोन्याला नाकारत आहात. माझी बायको आहे ना शंभर नंबरी सोनं आहे आणि या सगळ्यामध्ये माझी बायको सोनं असून तुम्ही दगडाची पूजा करताय आणि हे तुम्हाला कळत नाही, असं म्हणत तो आता इकडे कल्पनाला बडबडायला लागल्यावरती सायली म्हणते, हे बघा तुम्ही माझी बाजू घेण्याच्या नादामध्ये आपल्या माणसांना दुखावताय आणि ही गोष्ट तुम्हाला कळत नाहीये का? हे बघा, माझ्या बाजू घेऊन तुम्ही माझ्या माणसांना दुखावलं तर हे मला चालणार नाहीये, असं म्हणत मात्र आता या सगळ्यामध्ये चांगलीच ती चिडते आणि अर्जुनवरती चिडून ती आपल्या रूममध्ये निघून जाते. सायलीची बाजू घेऊन सुद्धा सायली अर्जुनला चिडलेली बघितल्यावरती इकडे आता कल्पना आणि अश्विनला थोडं आश्चर्य वाटतं, पण तरीही अजूनही त्यांचे डोळे काही उघडलेले नसतात. तोपर्यंत आता इकडे सायली रूममध्ये येते आणि त्यानंतर अर्जुन तिला मनवण्यासाठी रूममध्ये येतो आणि खरंच मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला ना, कान तर पकडतो, अजून तुम्ही जे काही म्हणाल ना ते सगळं करायला मी तयार आहे, असं म्हणत अर्जुन आता सायलीला कान पकडून माफी मागायला लागतो. त्यावरती सायली म्हणते, सर बस झालं. अर्जुन म्हणतो, नाही नाही, जोपर्यंत तुम्ही मला माफ करत नाही मी तोपर्यंत कान सोडणार नाही, जोपर्यंत तुम्ही मला माफ करत नाही. बरं इतकंच काय, तुम्ही माफ नाही केलं तर माझे कान या घराच्या बाहेर जाऊ दे, त्या आता पायऱ्यांवरून लोळू दे, पण तरीसुद्धा मी माझे कान काही सोडणार नाही, असं म्हणत अर्जुन आता सायलीला मनवत असतो. सायली म्हणते, अर्जुन सर इतकं सगळं करायची तुम्हाला काहीच गरज नाहीये. यावरती अर्जुन आणि सायली हसायला लागतात. तोपर्यंत आता इकडे महिपत आलेला असतो तो म्हणजे पवाराकडे. आणि काय रे, तो जोशा कुठे आहे? जोशा माझा फोन उचलत नाहीये आणि काय नक्की त्याचं चाललंय? हे बघ, तू मला जोपर्यंत सांगत नाहीयेस ना की जोशा कुठे आहे तोपर्यंत या सगळ्यामध्ये मी अजिबात तुला पण सोडणार नाहीये. यावरती आता इकडे पवार सांगायला लागतो, हे बघा त्या जोशीचं मला काही माहीत नाहीये, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो की उद्याचा दिवस, पवार सांगायला लागतो, मी तुम्हाला शब्द देतो, उद्याचा दिवस तो मधुकर पाटील त्याच्या घरात पाहणार नाही. यावरती महिपत म्हणतो, मग कुणाच्या घरात पाहिल? पवार म्हणतो, कुणाच्याच घरात तो पाहणार नाहीये, त्याला जेलमध्ये जावं लागेल, असं म्हणत पवार इकडे महिपतला शब्द देत असतो. तोपर्यंत सायली आता अर्जुनला सांगत असते, अर्जुन सर आपल्याकडे जर का आत्ता पुरावा आहे ना तर आपण या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये का नाही हे करत आहोत? तो पुरावा सादर करण्यासाठी कोर्टाची तारीख का नाही मागत? अर्जुन म्हणतो, आपल्याला ना जरा खूप सावध राहावं लागेल, म्हणजे आपण जर का कोर्टाची तारीख मागण्यासाठी आत्ता कोर्टामध्ये अपील केलं तर महिपत शिकरला शंभर टक्के डाऊट येईल की आपल्याकडे काहीतरी पुरावा आहे आणि त्यामुळे त्यामुळे मग अथर्वच्या जीवाला धोका असू शकतो आणि त्यासाठी आपण डायरेक्ट असं करू शकत नाही आहोत. अथर्वच्या जीवाचा धोका किंवा अथर्वला गायब करण्याचा सुद्धा आता प्रयत्न केला जाऊ शकतो आणि म्हणून या सगळ्यामध्ये आपण आत्ता तरी कोणत्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाहीये, असं म्हणत अर्जुन तारीख न घेण्याचं कारण सायलीला सांगतो. तोपर्यंत पवार सांगत असतो, तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका. यावरती आता इकडे महिपत सांगायला लागतो, पण तो जोशा मला म्हणत होता की या सगळ्यामध्ये तो मधुकर पाटलाला अशा प्रकारे हे करेल की बस तिथे बस आणि उठ तिथे इट. पवार सांगतो, तुम्ही खरंच काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे, मी त्याची तीच अवस्था करणार आहे जी अवस्था तुम्हाला बघायची आहे. यावरती मग आता महिपत म्हणतो, हा मग ही गोष्ट चांगली आहे, या आता मधुकर पाटलाला जेलची हवा खाल्ल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. आता इकडे महिपत मधुभाऊंना जेलमध्ये पाठवायची हे करत असतो, तर अर्जुन मात्र योग्य पद्धतीने अथर्वला या सगळ्यामध्ये आता कोर्टासमोर जेव्हा नॉर्मल तारीख येईल त्याच वेळेला सादर करणार असतो. कारण कारण या सगळ्यामध्ये आता अर्जुनला माहिती असतं की आपण कोर्टाची तारीख घेतली तर म म्हणजे महिपत सावध होईल. इकडे महिपतचा प्लॅन ठरतो आणि काहीही झालं तरीसुद्धा मधुकर पाटलाला जेलमध्ये पाठवून साक्षीला सोडवायचं आणि एकाच हिअरिंगमध्ये पवार सांगतो काळजीच करू नका, आता जी हिअरिंगची आपण केस घेऊ ना त्या हिअरिंगच्या केसमध्ये फुल अँड फायनल आपण निर्णय लावून द्यायचा आहे. काही झालं तरीसुद्धा आता तो मही तो जो काही आहे ना मधुकर पाटील तो सुटता कामा नये. फायनली सगळं ठरतं. तोपर्यंत इकडे आता प्रताप कल्पनाकडे येतो. प्रताप बाहेर गेलेला असतो, तो त्याच्या टूरवरून आल्यावरती कल्पना त्याला घडलेला सगळा प्रकार सांगते आणि ती सांगायला लागते, या सगळ्या गोष्टी अशा घडतायत ना त्यामुळे जीवाला खूप वाईट वाटतं आहे, आपण ना या सगळ्यामध्ये काय करायचं खरंच कळत नाहीये, मला तन्वीचं दुःखसुद्धा पाहवत नाहीये. प्रताप म्हणतो, खरंच आपल्या घराची इतकी वाताहत झालेली आहे ना. यावरती कल्पना म्हणते, हो ना, आपल्या घराची नुसती वाताहतच नाही तर आपल्या दोन चुली झाल्यात. यावरती प्रताप म्हणतो, खरंच आहे, आपल्या घराच्या ज्या दोन चुली झाल्यात ना हा निर्णय सगळ्यात चुकीचा होता. यावरती आता इकडे कल्पना म्हणायला लागते, हो पण त्यावेळेला माझ्यासमोर कोणताही पर्याय सुद्धा नव्हता ना, या सगळ्यामध्ये मी आता काहीच करू शकत नव्हते आणि कोणत्याही प्रकारे या सगळ्यामध्ये मला आता काही दुसरं सुचलंच नाहीये. प्रताप म्हणतो, हो आपलं घर अगदी सुखासमाधानात नांदत होतं, पण या सगळ्यामध्ये आपल्या सुखी संसाराला कुणाची तरी नजर लागली आणि या सगळ्याला कारणीभूत कोण आहे माहिती आहे का? ती मुलगी. म्हणजे आज अर्जुन आमच्यासोबत जे काही वागला ना त्यामुळे मला खूप खूप वाईट वाटलेलं आहे, अर्जुनचं हे वागणं माझ्या जिव्हारी लागले. यावरती प्रताप म्हणतो, हे बघ कल्पना, सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील पण तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. यावरती कल्पना म्हणते, कशा नॉर्मल होतील गोष्टी, जोपर्यंत ती मुलगी या घरामध्ये आहे ना तोपर्यंत गोष्टी नॉर्मल होणार नाहीयेत. त्या मुलीला हाताला धरून घराबाहेर जोपर्यंत मी काढत नाहीये ना तोपर्यंत या घराची शांतता परत येणार नाही. प्रताप म्हणतो, असं केलंस ना तर अर्जुन गप्प बसेल का? यावरती कल्पना सांगायला लागते, तेच तर सांगते ना मी, मी किती दिवस झाले अर्जुनच्या डोक्यावरून मायेने हात नाही फिरवलेला आहे.
त्याला या सगळ्यामध्ये मी त्याला कधीही हे नाही केलेलं आहे, म्हणजे त्याला असं जवळ घेतलेलं नाही आहे, समोर तो दिसतोय पण माझ्या जवळ नाही आहे. या गोष्टी माझ्यासाठी खूप त्रासदायक आहेत आणि एक आई म्हणून मला खूप त्रास होतो. यावरती प्रताप म्हणतो, काळजी करू नकोस, सगळं काही नॉर्मल होईल आणि ते सुद्धा दिवस परत येईल, असं म्हणत आता इकडे प्रताप कल्पनाला समजवत असतो आणि जवळ घेत असतो. तोपर्यंत इकडे आता सायली सकाळी उठलेली असते आणि ती अर्जुनकडे एकटक पाहते. अर्जुन अजूनही साखर झोपेतच असतो आणि आता सायली त्याच्याकडे पाहते आणि आता त्याच्या जवळ येते. जवळ येऊन अगदी त्याच्या जवळ येते आणि आता घोरणाऱ्या अर्जुनकडे एकटक पाहत बसते. प्रेमाने त्याच्याकडे एकच टक पाहते आणि त्यावरती तिला आता आपलं अर्जुनवरती किती प्रेम. झोपलेल्या अर्जुनकडे बघताना सायलीला खूप छान वाटत असतं. सायली आता आरशात येते, एकटक स्वतःला पाहायला लागते. खरंच तुमच्या जिथपासून मी प्रेमात पडलेली आहे ना तिथपासून माझ्यासाठी सगळं जग बदलून गेलेलं आहे. या जगामध्ये मला फक्त आणि फक्त तुम्ही दिसता. तुम्ही या सगळ्यामध्ये माझं जग आहात आणि ज्या वेळेला तुम्ही माझ्याकडे पाहता ना तेव्हा मला खूप आनंद होतो आणि ते तीन शब्द जे तुम्ही उच्चारता. यावरती अर्जुन उठतो आणि सायलीचं हे बोलणं सगळं ऐकत असतो आणि त्याच वेळेला अर्जुनला ते तीन शब्द बोलायची इच्छा होते आणि अर्जुन I love you असं म्हणतो आणि त्यानंतर मग आता सायली मागे वळून बघते. मग अर्जुन येतो आणि दोघंजणं खूपच रोमॅन्टिक होतात. आता इकडे अर्जुन आणि सायली हे दोघंजणं एकमेकांशी पाहत असतात आणि एकमेकांकडे पाहत असताना आता सायलीकडे अर्जुन येतो, तिच्या डोळ्यावरती आलेले केस बाजूला करतो आणि तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करतो. सायली सुद्धा लाजून चूर होते आणि अर्जुनला बाजूला करते आणि तिकडून निघून जाते. अर्जुन पाहायला लागतो तर सायली आता दारात येते आणि अर्जुनला फ्लाइंग किस देते. हे सगळं चालू असताना अर्जुनला आता इतकं छान वाटतं की अर्जुन या सगळ्यामध्ये खालीच पडून जातो. इकडे अथर्वच्या मनामध्ये अनेक भीती दाटून आलेल्या असतात. अथर्व खूपच अस्वस्थ असतो आणि आता अथर्व आपल्या जी आपलं लग्न ठरलेलं आहे त्या बायकोला कॉल करतो आणि तो सांगतो, मी ना खूप मोठ्या अडचणीत अडकलोय. घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि या सगळ्यामध्ये त्या लोकांनी मला आता कसं अडकवलंय हे सुद्धा सांगतो. त्यांनी माझे डॉक्युमेंट्स ज्या लोकांनी वापरलेत ना ती लोकं खूपच भयंकर आहेत आणि या सगळ्यामध्ये ती लोकं मला अडकवतील आणि मला या सगळ्यामध्ये आता हेच करू देणार नाही आहेत. त्यामुळे मलाच कळत नाही आहे की त्यांच्या विरोधात मी साक्ष द्यायची आहे की नाही द्यायची आहे. मी खूप अस्वस्थ आहे. त्यांना जर का कळलं की मी साक्ष देतोय तर ते माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करतील आणि आपल्या नात्यासाठी सुद्धा हे सगळं चांगलं नाही आहे. यावरती मग त्याची गर्लफ्रेंड सांगत असते, मग तू काय करणार आहेस? यावरती अथर्व म्हणतो, खरं तर मलाच कळत नाही आहे की मी नक्की काय करणार आहे ते, पण या सगळ्यामध्ये मला मात्र आता काहीही करून या सगळ्यात मला इथून बाहेर पडायला पाहिजे. यावर ती म्हणते हो, पण ज्या माणसांनी तुला तिकडे ठेवलंय त्याचं काय? यावर तो म्हणतो हो, त्यांचीसुद्धा मदत करायची माझी इच्छा आहे, पण काहीच कळत नाही काय करू ते. आपल्या लग्नावरती सुद्धा या गोष्टीचा परिणाम होऊ शकतो ना, त्यामुळे मला जरा टेन्शन आले, आपलं लग्नसुद्धा धोक्यात येऊ शकतं. यावरती ती आता सांगायला लागते, हे बघ काहीही कर पण लवकरात लवकर या सगळ्यातून मार्ग काढ. असं म्हटल्यावरती तो फोनवरती हळूहळू हळूहळू बोलत असतो आणि त्याच वेळेला तिकडून आता चैतन्य येतो. चैतन्य आल्यावरती काय रे असं म्हणत तो आता त्याला विचारायला लागतो, पण त्याच वेळेला तो गडबडतो, इतका घाबरतो आणि चैतन्याकडे उठून पाहतो. चैतन्य म्हणतो काय रे इतक्या हळूहळू हळूहळू कुणासोबत बोलत होतास? यावरती अथर्व म्हणतो काही नाही, ते मी फोनवरती बोलत होतो. चैतन्य म्हणतो हो, फोनवरती बोलत होतास ते कळलं मला, पण इतक्या हळू आवाजामध्ये कुणाशी बोलत होतास? यावरती तो सांगायला लागतो अरे काही नाही, माझं लग्न ठरलंय ना, ती माझी गर्लफ्रेंड आहे, तिच्यासोबत मी बोलत होतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो अच्छा अच्छा गर्लफ्रेंडसोबत का, मग तर हळूहळू बोलणं तर बनतंच तुझं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चैतन्य निघून जातो. चैतन्य निघून जातो खरा, पण या सगळ्यामध्ये चैतन्य आता विचार करायला लागतो की नक्की ह्याच्या मनात काय चाललंय, आणि अथर्वसुद्धा या सगळ्यामध्ये गडबडलेला असतो, काय करू काय करू नको हे त्याला काहीच कळत नसतं. इकडे सायलीने आता आपल्या घरामध्ये कुंड्या आणलेल्या असतात आणि त्या कुंड्या व्यवस्थित लावून त्यांना ती पाणी घालत असते. त्याच वेळेला तिकडून आता त्या कुंड्या लावल्यावरती कल्पना येते आणि ती म्हणते काय रे अश्विन, या कुंड्या तू आणल्यास का? किती सुंदर कुंड्या आहेत. म्हणजे घरामध्ये जर का आपण अशा कुंड्या लावल्या ना तर आपल्याला खूप छान वाटतं, म्हणजे या कुंड्या घरामध्ये असल्या की फ्रेश वाटतं, झाडं घरामध्ये ठेवावीत. यावरती अश्विन म्हणतो नाही ग मम्मा, मी खरंच काही आणलेलं नाही आहे, म्हणजे त्यामुळे मला न माहीत नाही ह्या कुंड्या कोणी आणल्या. तितक्यात सायली येते. सायली आल्यावरती या कुंड्या मी आणल्यात असं सांगते. घरामध्ये कुंड्या असल्या की वातावरण फ्रेश होतं असं म्हणत ती आता कुंड्या एक एक करत पलटी मारायला लागते, कारण सायलीने ठेवलेल्या कुंड्या या आता कल्पना धुडकावून लावणार हे सायलीला माहिती असतं आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये ती आता त्या कुंड्यांवरची नावं दाखवते. ज्या वेळेला ती कुंड्यांवरची नावं दाखवते त्यावेळेला ती पाहते तर कल्पना पाहते तर प्रत्येक कुंडीवरती नाव असतं, प्रताप, कल्पना, अश्विन अशी सगळ्यांची नावं पाहिल्यावरती पूर्णाची. मग मात्र आता कल्पना त्या कुंड्या फेकूच शकत नाही आणि मग मात्र कल्पना गडबडते.
सायलीने बरोबर युक्ती केलेली असते. सायली म्हणते, मुद्दाम या ठिकाणी मी या कुंड्या ठेवलेल्या आहेत, कारण कारण या कुंड्या आहेत ना ह्या जरा नाजूक आहेत. या नाजूक कुंड्यांना आपण जरा जरी धक्का लागला ना तरीसुद्धा तरीसुद्धा त्या कोमेजतात. हां, पण थोड्याच वेळासाठी कोमेजतात बरं का, फार वेळासाठी त्या कोमेजून राहू शकत नाही आहेत. कारण कसं आहे, पुन्हा त्या टवटवीत होतात आणि पुन्हा त्या खुलून येतात. असं म्हटल्यावरती सायली सांगते, आपल्या नात्यासारखं आपलं नात नातंसुद्धा असंच आहे ना की काहीही झालं तरी आपलं नातं पुन्हा खुलून येतं, पुन्हा बहरतं. आज आपलं नातं थोडंसं कोमेजलेलं असलं तरीसुद्धा मला खात्री आहे की एक ना एक दिवस आपलं नातं फुलून येणार. आपल्या नात्याला कुणाची जी नजर लागले ती नजर निघून जाणार आणि सगळं काही ठीक होणार. असं म्हणत सायलीने कल्पनाला बरोबर आपल्या घोळात घेतलेलं असतं. इकडे तोपर्यंत चैतन्य अर्जुनकडे येतो आणि अर्जुन खूप मोठा प्रॉब्लेम झालाय सांगतो. कारण ज्या वेळेला चैतन्य घरी येतो त्यावेळेला त्याला आता अथर्व कुठेच दिसत नाही आणि सकाळचं अथर्वचं बोलणं त्याला सतत आठवत असतं. ज्या वेळेला अथर्वचं बोलणं आठवतो तो विचार करतो, सकाळी हा नक्की काय बोलत होता, सकाळीच याचा प्लॅन चालू होता का जाण्याचा? नाही नाही, मला अर्जुनला बोलवायला पाहिजे आणि अर्जुनला सत्य सांगायला पाहिजे. मग चैतन्य अर्जुनला कॉल करतो. अर्जुनला कॉल केल्यावरती तो सांगतो, आपला महत्त्वाचा साक्षीदार हा गायब झालेला आहे, अथर्व गायब झालाय. मग अर्जुन धावत पळत घरी येतो. घरी आल्यावरती अर्जुन म्हणतो, नक्की काय घडलं चैतन्य? चैतन्य म्हणतो, मला खरंच काही माहीत नाही आहे, या सगळ्यामध्ये ना मी ज्या वेळेला घरात आलो त्यावेळेला तो गायब झालेला होता. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन फोन लावतो सायलीला आणि सायली, आपला जो महत्त्वाचा साक्षीदार आहे तो गायब झालाय. सायलीला धक्का बसतो. हे सगळं कसं घडलं, काय घडलं सायलीला काही कळत नाही नसतं आणि त्यामुळे सायलीसुद्धा हादरते, कारण मधुभाऊंना सोडवण्यासाठी तो एकमेव पुरावा असतो. आता सायली आणि अर्जुन दोघंही गडबडतात. बरे, या सगळ्यातून अर्जुन सायली कसा मार्ग काढणार हे मात्र पाहणं फारच रंजक.